Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर चला पुन्हा आलो आहे आपण व्लॉग घेऊन आणि बघू शकता आम्ही इथे नवरदेवाच्या डोक्यावर पाणी टाकत आहोत, डोक्यावर नाही खांद्यावर. आणि हा जो धागा आहे हा धागा पाच जणी मिळून बनवत बनवला जाते, पाच जणी, आणि तो नंतर गुंडाळून व्यवस्थित नवरदेवाच्या गळ्यामध्ये घातला जाते. आणि ही रोजच्या रोज रोजच्या रोज नीती नियमाने केलेली एक हे प्रथा आहे. आणि तो ते जेवढी धागे आहे तेवढी धागे नवरदेव लग्नापर्यंत घालून फिरतो. इथे मग मंडपातून घरामध्ये कुणी एक जण घेऊन जात असतो. तर इथे स्नोचे पप्पा बघा आपल्या नवरदेवाला घराच्या आतमध्ये सोडत आहे. जेव्हा जेव्हा नवरदेव आंघोळ करतो तेव्हा तेव्हा ही प्रथा केली जाते. आणि बघा आता आपण इथे लग्न झाल्यानंतर हे खेळत आहोत, त्याच्यामध्ये अंगठीचा खेळ खेळणं सुरू आहे. नवरदेव आणि नवरी इथे बसलेली आहे आणि बघा इथे आम्ही अंगठीचा खेळ बघत आहोत.
नहीं वो नहीं, तुम आंख बंद करके डालो. हाँ
हाँ, कहाँ गिरा पता नहीं चलेगा क्या? अपने बेटे की तरफ डाल दिया कि ले ले, उठा लिया ना वापस.
अरे
पार्टनरी चल रही है, पार्टनरी.
थोड़ा सा साइड हो जा.
वही तो बोल रही, पार्टनरी चल रही है.
हाथ में से छीन लेना.
बस
सुनो सुनो सुनो,
अरे अब क्या अब तो नहीं करा, तीन बार ले लिया आपने.
सुपारी डाली नहीं थी.
सीधा कोणते में
पानी
चलो चलो ले ले ले, छीन लेना हाथ में से.
मेहनत एक ही कर रहा है, मेहनत एक ही कर रहा है.
डाली ना रे भाई, ऐसा मत कर.
चार बार.
ये सब पार्टनर ही पार्टनर ही लगे रहे.
अब लास्ट बार है भैया, नहीं.
बोलो ना माला.
हाँ.
मला बघ
चला चला जल्दी भागो, वो तो खुल जाएगा, खुल जाएगा इतनी देर में तो.
आणि इथे हाताला बांधलेलं जे काकण असते ते काकण इथे सोडायचं असते, पण काकण नाही, इथे फक्त धागाच बांधलेला होता आणि तो एका हाताने सोडायचा असतो. तर बघा आधी आपला नवरदेव नवरीचा धागा एका हाताने खोलत आहे आणि नंतर नवरी पण तीच करेल.
दाल वाली चाचियों को बुला रे लाड़े काका तेरे अंकल को बुला.
गाली कौन देगा? बुलाओ बुलाओ
अरे बाप रे, अंकल के नाम से बोल दी रे, अंकल को गाली नहीं खिलाई.
अंकल को गाली नहीं खिलाई. अब भाभी का टाइम पे.
अब इसका नाम मेरे को अटकता है. सोनू तेरी बुआ छिनाल को बुलावो लाड़ी कागन्ना छूटे, तेरी मम्मी छिनाल को बुलावो लाड़ी काकन्ना छूटे, तेरी मौसी छिनाल को बुलावो लाड़ी काकन्ना तेरी तेरी मामी छिनाल को बुलावो लाड़ी काकन्ना छूटे, तेरे तेरे भाभी छिनाल को बुलावो लाड़ी काकन्ना छूटे, तेरे भाई भड़वे को बुलावो लाड़ी.
अरे ये क्यों दो हाथ से निकाल रहे? हाँ, लाड़ी दो हाथ से. उसने एक हाथ से और वो दो हाथ से.
अरे
मग नवरीने उखाणा वगैरे घेतला, नवरदेवाने उखाणा घेतला, आंघोळी वगैरे होऊन आम्हीही आम्हीही फिरायला गेलो काकांकडे. बघा इथे आम्ही असं त्यांना भेटायला आलेलो होतो. आणि त्यानंतर आम्ही इथे कनकेश्वरी मंदिरला व्हिजिट दिली एक. आम्ही आल्यानंतर आम्ही इथे एकदा नक्कीच जातो आणि याही वेळेस आम्ही इथे गेलो आणि असे फोटोज वगैरे क्लिक करून छान दर्शन घेतलं. काकांना भेटायचं कारण असं की ते नेहमी इंदोरमध्येच राहते, प्रॉपर इंदोरचे आहे, पण त्यां त्या काही कारणास्तव लग्नामध्ये येऊ शकले नाही आणि आम्ही इंदोरमध्ये गेलो आणि त्यांना भेटलो नाही असं होऊ शकणार नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आलो. त्यानंतर आम्ही इथे गेलो बघा छप्पन भोगमध्ये आणि आम्ही इथे एक्सप्लोअर करता करता आम्हाला डोरा केक्स वगैरे दिसले, तुम्ही बघा. आणि इथे सगळ्या पद्धतीचं तुम्हाला फूड मिळून जाईल. खूप छान होतं हे छप्पन भोग. आणि इथे आम्ही बघा स्प्रिंग ओन पोटॅटो इथे खात होतो. म्हटलं चला आपण हेही ट्राय करू, म्हणून आम्ही इथे ट्राय केलं. आणि फक्त एका आलूचं असते आणि याची प्राईज शंभर रुपये होतं. इथे आईस्क्रीम पण तेवढ्याच रुपयाची होती. स्नोला आईस्क्रीम पाहिजे होती, त्याच्यामुळे आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि पुन्हा समोर निघालो. मग इथे आम्हाला हे दिसलं तर आम्ही फोटोज वगैरे क्लिक करून घेतले.
अरे इथं फोटो काढायचा होता आपल्याला.
मग इथे एक काहीतरी प्रोग्राम सुरू होता आणि हे तिकीट देत होते.
अ, एक सिंगर येणार होता, त्याची तिकीट मिळणार होती जर आपण काही पार्टिसिपेट केलं तर.
तो कौन आना चाहता है नेक्स्ट? सर बहुत देर से खड़े हैं, आइए प्लीज, एक बार ट्राई तो कर लो, बहुत
तर गौरवने इथे पार्टिसिपेट केलं आणि तिकीट पण मिळवली, बघू शकता.
पर क्योंकि आपने प्रैक्टिस कर ली होगी अभी इस दो लाइन की, तो मैं लाइन चेंज कर दूंगी, मैं बहुत स्मार्ट हूँ सर. तो आपको बोलना है श्रीधि की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधि की एक चम्मच.
श्रीधी की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधी की एक चम्मच. तीन बार बोलना है.
सर टंग ट्विस्टर मतलब होता है कि बिना रुके आपको बोलते जाना है. बोला है अभी मैंने बुला दिया, मैं फिर से याद दिला दूंगी. आपको बोलना है श्रीधि की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधि की एक चम्मच.
श्रीधी की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधी की एक चम्मच, श्रीधी की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधी की एक चम्मच, श्रीधी की एक चम्मच रबड़ी, रबड़ी श्रीधी की एक चम्मच.
बात है, बहुत ही बढ़िया सर. कभी आपने सोचा है कि बॉलीवुड में एज अ विलन ट्राई करें? आप बढ़िया डायलॉग लैंड करते हैं एकदम. मैं डर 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 सोच रही थी मार देंगे अब. आइए please, thank you so much, thank you जी. अगला कौन कौन उम्मीदवार जो जिसे लगता है कि वो ये टंग ट्विस्टर राउंड जीत जाएंगे? अच्छा, इसके बाद हम फिर से हमारे
इथे खायचं तर खूप काही होतं, पण काही समजतच नव्हतं काय काय घेऊ आणि काय काय नाही म्हणून.
काही समजून नाही राहिलं.
आणि मग पप्पांनी इथे आईस्क्रीम ट्राय केली. बघा यांची मजा बघू आपण आता. मग आम्ही इथे कोल्ड कॉफी आणि पिझ्झा ट्राय केला, पण डॉमिनोजची टेस्ट तर कुठेच नाही. मग त्यानंतर मला इथे स्मोक पान हे जे खायचं होतं, माझी खूप इच्छा होती, मग मला हे ट्राय करायचंच होतं. तर आपण बघू श- बघूच आता काय होते समोर.
पाचशे.
मग ह्या ताईंनी इथे फायर पान ट्राय केलं, पण याच्यामध्ये काहीच मजा नाही येत. अं, हे फक्त काहीतरी बस तेवढ्या वेळापुरतं वाटते, पण अं, काहीच काहीच म्हणजे काहीच नसते याच्यामध्ये. स्मोक नाही, काही नाही. स्मोक पान थोडं छान असते फायर पानपेक्षा. मग त्याच्यानंतर आम्ही समोर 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 गेलो की काय आहे, काय आहे, काय आहे बघत.
पुरं पांढरं पांढरं.
मग आम्ही इथे फोटोज ट्राय केले, फोटोज वगैरे काढले खूप सारे. आणि मग स्नोनी खाल्ली आईस्क्रीम पुन्हा. आणि हिला असं होतं की आईस्क्रीम खात होती आणि पूर्ण संपलं नाही तरी फेकून देत होती, एवढी ही बोर झालेली होती.
Next day.
थांब, तुला एक भाऊ दाखवू का? टप्पा टप्पा ठीक आहे, चलते माझ्यासोबत ते भाऊ खायला. आ भाऊ.
इथे स्नोचे पप्पा चालले होते स्नोसाठी वेफर्स वगैरे आणायला. सगळ्यांजवळ दिसत होते म्हणून स्नो रडत होती.
रंग चढ़ेगा, बैंड बजा है, बैंड बजेगा. रंग चढ़ेगा, बैंड बजा है, बैंड बजेगा. जश्न चला है, जश्न चलेगा. ये होता कर वो होता कर मैं न रुकेगा. आयला रे आयला, हट तिच्या मायला. आयला रे आयला, हट तिच्या मायला. रंग चढ़ेगा, बैंड बजा है, बैंड बजेगा. जश्न चलेगा, ये होता कर वो होता कर मैं न रुकेगा. आयला रे आयला, हट तिच्या मायला. आयला रे आयला, हट तिच्या मायला. बाद में न कहना कुछ भी, पहले दे तू वार्निंग. पार्टी चलेगी till six in the morning. जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल. आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा.
जनहित में जारी, जिसको अपनी जान प्यारी, चुपचाप वो फ्लोर पे आए, फ्लोर पे आके नचे गाए, नखरे वखरे ना दिखा, शर्म को कर दे बाय बाय, माइकल जैक्सन वाले को भी एक्शन करके दिखाए। पार्टी करनी है तो पार्टी करेंगे, किसी के भी पापा से नहीं डरेंगे। हम है बेबी हम, बाकी सारे पानी कम, जिन्हें रोक के दिखाए जिसके बम में है दम। ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। ऐला रे ऐला, हट्टाच्या मायला, आयला आयला, हट्टाच्या मायला, हट्टाच्या मायला. ए र र र र रमैया.
रमैया.
रमैया बतावैया रमैया.
रालन मावर.
य य.
या आला का यारा तेरी यारी.
यादों की बारात के द्वारे के द्वारे.
आय.
इकडे छकुली आली पाहिजे.
गदोबा.
सोम मंगल बुध गुरु शुक्र शनि रवि, आजा मेरी गली, आजा मेरी गली.
जिसकी बिगड़ी आए नबी चाहे तू बनाता है.
आणि तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की लग्न सोडून, म्हणजे लग्न वगैरे आटपून हे लोक नेमके चालले तरी कुठे? आणि इतकी मोठी ट्रॅव्हल्स करून सगळेजण वापस तर घरी तर नाही चालले? तर नाही नाही, आम्ही घरी तर नाही चाललो, पण आम्ही फिरायला चाललो आहे. आणि बघा, आम्ही इथे असं मधातच एका हॉटेलजवळ असं थांबलेलो होतो आणि इथे छान असे पाळणे होते.
हो हो.
तिथे स्नो, मी, आम्ही सगळेजण मस्त इथे झुललो.
झालं का?
आणि स्नो बघा इथे मस्त्या करत होती. पप्पा तिला छान असे पाळण्यावर झुलवत होते.
पाहिजा पाहिजा.
देखो देखो देखो, झुलो झुलो फास्ट.
बघा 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 बघा, मम्मा बघ, मम्मा बघ, मम्मा मम्मा बघ, मम्मा मम्मा बघ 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 बघ.
इथे स्नोचे पप्पा कुपन काढत होते चायसाठी आणि इथे चायच म्हणजे सगळंच इतकं महाग होतं इथे की काय घ्यावं काय नाही काही समजत नव्हतं. आणि मागे मामी वगैरे बघा, हाय बाय सुरू आहे यांचं आणि वरून काय म्हणतो त्या तर कायच माहिती. आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो. हे आहे ओंकारेश्वर. तुम्हाला ओंकारेश्वर तर माहीतच असेल. आम्ही इथे पोहोचल्या पोहोचल्या सगळं काही आटपून बघा नदीवर आलेलो होतो, नर्मदा नदी. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे असं छान दिवा वगैरे लावून दिवा सोडत होतो पाण्यामध्ये.
हा पाणी बघा ना.
खूप छान असं वाटते इथे जेव्हा हे आपण दिवे असं सोडतो.
इकडे इकडे कॉर्नर घे संजू.
मान्य आहे इथे कचरा वगैरे होईल, दिवे आपण सोडतो म्हणून, पण असं काही नाही आहे, वाहतं पाणी आहे तर कचरा इथे थांबतच नाही. आणि इथे काय झालं बघा बघा, जे माझी बहीण आहे तिच्या पाण्यामध्ये, तिच्या दिव्यामध्ये माझ्या मामाच्या मुलांनी पाणीच टाकून दिलं तर तिचा दिवा डुबून गेला.
पाण्यानं पाण्यानं सोड सोड ना असं, असं असं पाणी असं असं कर ना. हा कर. हा ए मा किती.
आणि इथे स्नो आहे, स्नोचे पप्पा पण आहे बघा. आणि असा फोटो काढायचा होता स्नोच्या पप्पांना.
पाहिजो पाणी वाढला आहे रे पाहिजो.
मग आम्ही इथे पण फोटोशूट वगैरे असं थोडंसं एक दोन फोटोज काढून घेतले. आणि चला आता मी सांगते स्टोरी नर्मदा नदीची किंवा ओंकारेश्वरची स्टोरी इथे मी तुम्हाला सांगणार आहे, ऐका. हे ओंकारेश्वर मंदिर भगवान शिवच्या बारा ज्योतिर्लिंगामधून चौथ्या नंबरचे ज्योतिर्लिंग आहे. आम्ही इथे खूप काही मिस केलं कारण आम्ही सॅटर्डे संडेला इथे म्हणजे आलेलो होतो आणि सॅटर्डे संडेला इथे तर एवढी गर्दी असते, एवढी गर्दी असते की दर्शन घेणंही खूप मुश्किल असते. आणि जी हे मूर्ती तुम्हाला दिसत आहे हे एकशे आठ फीट मूर्ती आहे आणि ही शंकराचार्य यांची मूर्ती आहे. जे ममलेश्वर मंदिर आहे ते प्राचीन मंदिर आहे. ममलेश्वर ज्योतिर्लिंग जे आहे ते मेन मंदिर आहे आणि आम्ही तेच मंदिर खूप मिस म्हणजे मिस करून टाकलं, आम्हाला तिथे जाताच आलं नाही. आणि ओंकारेश्वरची यात्रा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा ममलेश्वरचं ज्योतिर्लिंग जे आहे त्याचं दर्शन घेतल्या जाते. अहिल्याबाई होळकर यांनी ममलेश्वर मंदिराचं पुनर्निर्माण म्हणजे पूर्ण तुटलेलं होतं तर त्यांना ते व्यवस्थित केलं. आणि हे आहे आपलं ओंकारेश्वरचं मेन मंदिर. ओंकारेश्वर मंदिर पाच मजल्या मजल्यांची आहे. पहिल्या मजल्यावर जिथे आम्ही आता दर्शन घेणार आहोत, दुसऱ्या मजलीवर महाकालेश्वर आहेत, तिसऱ्या मजलीवर सिद्धा सिद्धिनाथ आहेत, तर चौथ्या मजलीवर गुप्तेश्वर आहेत आणि पाचव्या मजलीवर ध्वजेश्वर लिंग विराजमान आहेत. आता आपण बघूच इथे सगळं. आणि बोटवाल्यांनी आम्हाला जिथे सोडलं पॉईंटचं नाव चक्रतीर्थ असं आहे आणि आता आम्ही इथे थांबणार आहोत. आणि हा जो वरचा तुम्हाला ब्रिज दिसत आहे त्या ब्रिजची एक खास गोष्ट अशी आहे की ते बिना पिलरचे आहे. एका प्रकारचा हा हँगिंग ब्रिज आहे. बोटवाले पर तिकीट शंभर रुपये घेतात आणि त्यानंतर तीन चार पॉईंट दाखवतो असं सांगतात आणि तिथल्या तिथेच घुमवून पुन्हा परत आणतात. आणि या बोटमधूनच आम्हाला यांनी संगम नदीचा संगम वगैरे दाखवला, नर्मदा आणि कावेरी नदीचा. आणि इथे टर्बाईन वगैरे दाखवायसाठी हे आम्हाला इथे आणत होते बघा.
नौना ना, टरबाइन से निकल रहा है क्या?
ना बेटा.
टरबाइन दिखा दो ना एक बार. ये ना,
ये ये गेट का है, डैम का है.
ये सामने वाला.
हाँ, ये टरबाइन है.
अच्छा, उससे वो सब स्टेशन है वो.
इधर क्या है? इधर पत्ता है.
अच्छा.
ओंकारेश्वरची एक पौराणिक कथा आहे जी मी तुम्हाला आता सांगते. एक मानधाता नावाचा राजा होता. ते एक शिवभक्त होते. एका वेळी त्यांनी भगवान शिवची तपश्चर्या केली आणि भगवान शिव त्यांना प्रसन्न त्यांना प्रसन्न केलं शिव भगवानांना आणि शिव प्रकट पण झाले. त्यानंतर शिवला इथेच राहण्याचे त्यांनी वरदान मागितले. तेव्हापासून महादेव ओंकारेश्वरच्या रूपात विद्यमान आहेत. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग ला घेऊन एक मान्यता आहे की बाबा भोलेनाथ इथे रात्रीला शयनसाठी येतात, म्हणजे झोपण्यासाठी येतात असे सांगितले जाते. पृथ्वीवर हे एकमात्र मंदिर आहे जिथे शिव पार्वती इथे चौपारस म्हणजे चौवाष्टांचा एक प्रकार असतो तो खेळ खेळतात. रोज रात्री शयन आरतीनंतर इथे चौपार टाकले जातात. चौ आणि जे गर्भगृह म्हणजे जे मंदिर असते ते मेन मंदिर बंद केले जाते. आणि इथे बघा स्नो कशी रडत होती, खूप म्हणजे खूप रडत होती. आम्ही जेव्हापासून इथे बसलो तेव्हापासून तर उतरतपर्यंत खूप जास्त स्नो इथे रडत होती, कारण तिचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता बोटमध्ये बसण्याचा. हां, तर चौपार टाकून इथे मेन मंदिर बंद केल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघितलं तर चौवाष्टांच्या ज्या गोट्या असतात त्या पूर्ण विखुरलेल्या असतात. आणि ही मुलगी बघा कशी रडत आहे, सारखी सारखी मला चिपकून होती, पप्पाकडे जायला तयार नव्हती आणि खूप म्हणजे खूप रडत होती स्नो. इथे तसंच आपल्याला नर्मदा आणि कावेरी यांचा संगमही आपल्याला बघायला मिळतो. पण मला तर काय माहीत कोणती भूल पडली होती, मला काही व्यवस्थित समजलंच नाही कुठलं नर्मदा आणि कुठली कावेरी आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं, पण स्नोच्या रडण्याच्या मधात मला काहीच समजलं नाही.
आणि आपल्याजवळ वेळ कमी असल्यामुळे आपण इथे बोटनीच फिरलो. पण जे आता तुम्हाला ब्रिज दिसला त्या ब्रिजवरून, हा समोरचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरूनच आपल्याला पूर्ण मंदिर जे आहे ते फिरता येते. आणि इथे जे टेकडी आहे, जे ह्या मंदिर जिथे वसलेलं आहे तिथे ओम या आकाराची ही टेकडी आहे. आणि आम्ही इथे मिस केलेलं मंदिर सांगतो. एक तर सगळ्यात आधी ममलेश्वर मंदिर, त्याच्यानंतर इथे लेटलेले हनुमानजी आहेत, राजराजेश्वर मंदिर आहे आणि आधीच्या काळामध्ये हिऱ्यासारखी चमकत होती ती पिंड पण आहे, ते आपण सगळं इथे मिस केलं. त्याच्याही वेगवेगळ्या इथे कथा आहेत. त्याच्यानंतर आपण गोमुखही काही फिरलो नाही, तेही बघण्यासारखं ठिकाण आहे. फायनली आम्ही इथे बोटच्या खाली आता उतरणार आहोत. तर इथे चक्रतीर्थ पॉइंटवर आम्हाला इथे सोडलेलं आहे बोटवाल्यांनी. आणि आम्ही इथे दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये लागलेलो होतो आणि इथे भयंकर अशी भीड होती, खूप जास्त अशी गर्दी होती. आणि त्यानंतर एवढ्या गर्दीला पार करूनही आम्हाला पाहिजे तसं दर्शन झालं नाही, कारण ते जस्ट असं डोकं टेकवत होते आणि धक्का मारून बाहेर काढत होते. त्याच्यामुळे इथे काही आम्हाला दर्शनही व्यवस्थित झालं नाही. पण कसं बसं स्नोच्या पप्पांनी कॅप्चर करून मोबाईलमध्ये का होईना फोटोजमध्ये आम्हाला तिथे काय आहे हे समजलं. पण साक्षात असं डोळ्यांनी काही आम्हाला बघता आलं नाही की तिथे काय आहे आणि काय नाही म्हणून. म्हणून कधीच दिवसावर किंवा गर्दीच्या वेळावर सॅटर्डे संडेला कधीच जाऊ नये, कारण पाहिजे तसं दर्शन तिथे कधीच होत नाही. आणि एकत्र सगळ्या गर्दीला सोडल्या जाते, त्याच्यामुळे झगडे इथे खूप होते. आमचेही दोन तीन ठिकाणी वेगवेगळे झगडे झाले. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला इथे दर्शन चांगलं झालं नाही, कारण मेन गोष्ट ते तिथे डोकंही टेकू देत नव्हते, एकत्र गर्दीत सोडत होते, त्यामुळे दर्शन व्यवस्थित होतच नव्हते आणि धक्का मारून मग बाहेर काढत होते. सगळ्यात वाईट गोष्ट हीच आहे. आणि बघा आम्ही इथे शेवटी पोहोचलो. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की इथे दर्शन कसंच झालं म्हणून, कारण हे जे गार्ड लोक होते तुम्ही बघा एकही मिनटं असे थांबू देत नव्हते किंवा बघू पण देत नव्हते आणि मोबाईल बंद करा, मो मोबाईलमध्ये फोटोज काढू देत नव्हते आणि दर्शनही व्यवस्थित घेऊ देत नव्हते. आणि फायनली ही अशी तिथे मूर्ती आहे वर आणि त्यानंतर खाली पिंड आहे. आणि आम्ही इथे पोहोचलो आणि बघा हा तो हँगिंग ब्रिज आहे जो बिना पिलरचा आहे. त्यानंतर आम्ही इथे छान फोटोज काढले, खूप छान वाटलं. आणि इथे गाडीमधले स्नोचे फोटोज आहे हे. आणि त्यानंतर आमचा इथे पूर्ण मूड डिस्टर्ब झालेला होता, काही जणांच्या फॅमिलीमुळे किंवा थोड्याशा भांडणांमुळे आमचं मूड डिस्टर्ब झालं. आणि त्यानंतर आम्ही महू फिरायचं होतं, भांडणाच्या चक्करमध्ये खूप वेळ होऊन गेला होता आणि महू पण फिरता आलं नाही. त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो, रात्री भरपूर वेळ झाला होता.
तर चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नंतर तुम्हाला सांगते काय. आणि please like, comment, share, subscribe नक्की करा. Bye bye.